बेपत्ता मुलीचा शोध न लागल्यास स्वातंत्र्यदिनी पालकमंत्र्यांसमोर मातेचा आत्मदहनाचा इशारा. तीन महिने उलटूनही पोलिसांना आरोपी सापडत नाही. भ्रष्ट मंत्र्यांच्या प्रतिमांना शेण फासले, जोडे मारले, धुळ्यात उबाठा शिवसेनेचा दणदणीत मोर्चा, mahayuti सरकारविरोधात केली जोरदार घोषणाबाजी. लोकशाही मार्गाने आमरण उपोषणाची परवानगी द्या, पाण्यासाठी कापडणे ग्रामस्थांची मागणी, महसूल आणि police प्रशासनाला दिलं निवेदन. आणि राष्ट्रीय दर्पण कार्यगौरव पुरस्कार सांज दैनिक खानदेश मैदानचे संपादक मनोज गर्दे यांना जाहीर, सामाजिक कार्यकर्त्या प्रभा परदेशींतर्फे सत्कार. गरताड तालुका शिरपूर येथील एका तरुणाने dhule शहरातील अल्पवयीन युवतीला पळवून नेलं. या संदर्भात तक्रार निवेदन देऊनही शिरपूर पोलिसांनी कुठलीही कारवाई केली नाही, असं अपहरण झालेल्या मुलीच्या आईनं आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलं. dhule जिल्हा marathi पत्रकार संघाच्या भवनात पत्रकार परिषदेत पंधरा ऑगस्टला police मैदानावर पालकमंत्र्यांसमोर माझ्या वडिलांसह आम्ही आत्मदहन करणार असल्याचा इशारा महिलेनं दिला. Vijay police colony, Wadibhokar road, Dhule येथील बेचाळीस वर्षीय महिलेने ही माहिती दिली. पीडितेच्या मातेला पत्रकार परिषदेत अश्रू अनावर झाले होते. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या प्रभा परदेशी या देखील उपस्थित होत्या. त्यानुसार संशयित विश्वजित युवराज मोरे, राहणार गरताड, तालुका शिरपूर याने तक्रारदार महिलेच्या अल्पवयीन मुलीला पळवून नेलं. यापूर्वी या संदर्भात निवेदन दिलं होतं, परंतु police प्रशासनातर्फे कुठलीही कारवाई झाली नाही. एकोणीस जुलै रोजी पुन्हा police अधीक्षक, जिल्हाधिकारी, शिरपूर police ठाण्याचे police निरीक्षक यांनाही निवेदन दिलं, परंतु अद्यापपर्यंत कारवाई झाली नाही आणि मुलीचा शोध लागला नाही. मुलीच्या शिक्षणाचं व तिच्या भविष्याचं नुकसान संशयितामुळे होत आहे. आरोपीने मुलीला लपवून ठेवलंय. त्याचे आईवडील मोकाटपणे वावरत आहेत. सामान्य कुटुंबांच्या मुलीचा दोन ते तीन महिने झाले तरी तिचा तपास पोलिसांकडून लागत नाही. संशयिताच्या कुटुंबियांची चौकशी करून अटक का होत नाही, असा प्रश्नही महिलेनं उपस्थित केला. आरोपीला त्वरित अटक करून माझ्या अल्पवयीन मुलीचा शोध घेऊन तिला माझ्या ताब्यात द्यावं. या प्रकरणी कोणी दोषी असतील तर त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करावी, अन्यथा येत्या पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्यदिनी police मैदानावर पालकमंत्र्यांसमोर माझ्या वडिलांसह आम्ही आत्मदहन करणार असल्याचं तक्रारदार महिलेनं पत्रकार परिषदेत सांगितलं.
माझी इच्छा अशी जे माझी मुलगी त्यांनी परत द्यावी. मला दुसरं काहीच, मला तिला पुढे शिकवायचं आहे, तिला काहीतरी घडवायचं आहे. मला एवढ्यात तिचं लग्न करायचं नाही आहे किंवा मला माझ्या मुलीचं करिअर बघायचं आहे, त्याच्यासाठी माझा सर्व प्रयत्न चालू आहे. ती ना नाबालिक आहे, तिला अजून एवढं काय समजतं, ती काय एवढी मोठी पण नाही आहे. ती आता पंधरा ऑगस्टला अठरा वर्षाची होईल, त्याच्यामुळे तिला काहीच समजत नाही ना एवढं अजून.
त्याच्यामुळे फक्त त्यांनी माझी मुलगी जशी घेऊन गेले तशी परत द्यावी मला, माझी एवढीच मागणी आहे. दुसरं काहीच नाही म्हणणं आहे माझं. ब कलेक्टर मॅडमकडे गेली, परत एस पी साहेबांकडे गेली, आमदार साहेबांकडे गेली, ग्रामीणच्या आमदारकडे, dhule शहरातल्या आमदारांकडे गेली. परत आम्ही पु पुण्याच्या त्या रुपालीताई चाकणकर यांनाही फोन लावला, त्यांनाही हे केलं, महिला अध्यक्ष सर्वांकडे जाऊन मग आता शेवटी हा निर्णय घेतला आम्ही पत्रकार परिषद बोलून. पत्रकारांना ते गरिबांचं कुणी नसतं बुवा, पैसेवाले राहिले की त्याच्याकडे सर्वजण पडतात, पण गरिबासाठी कुणीच उभं राहत नाही, कुणीच मदत करत नाही. जर नाही मागण्या मागण्या झाल्या जर आम्ही पंधरा ऑगस्टला आत्मदहन करणार आहोत, जर नाही पोलिसांनी सर्व यांनी नाही साथ दिली तर शेवटी आमचा हा एक निर्णय पालकमंत्र्यांसमोर.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. राज्याच्या mahayuti सरकारमध्ये भ्रष्ट मंत्र्यांचाच बोलबाला आहे. पुरावे देऊन देखील कारवाई केली जात नाही. मुख्यमंत्री devendra_fadanvis हे भ्रष्ट मंत्र्यांचं समर्थन करून विधिमंडळाचं पावित्र्य नष्ट करीत आहेत. या भ्रष्ट मंत्र्यांच्या विरोधात आघाडी उघडत शिवसेना उबाठाच्या वतीनं शिवसैनिकांनी धुळ्यात जोरदार आंदोलन केलं. भ्रष्ट मंत्र्यांच्या प्रतिमेला शेण लावलं, जोडे हाणले. कॅबिनेट मंत्री गिरीश महाजन हनी ट्रॅप प्रकरणात संजय शिरसाटांच्या घरात बेडरूममध्ये पैशाची बॅग असलेले प्रकरण, तसेच कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे हे विधिमंडळात पत्ते खेळताना व मंत्री भरत गोगावले यांचा अघोरी पूजा करतानाचा व्हिडिओ viral झाले. तर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या डान्सबारचा परवाना असताना त्या ठिकाणी बारबाला नाचविण्यात आल्या. अशा भ्रष्ट मंत्र्यांना ताबडतोब पदावरून हटवावं याकरिता शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं धुळ्यात जन आक्रोश आंदोलन करण्यात आलं. dhule जिल्हा संपर्क प्रमुख तथा उपनेते अशोक धात्रक यांच्या नेतृत्वात शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथून या आंदोलनाला सुरुवात होऊन आंदोलनाचं रूपांतर शिवसैनिकांच्या प्रचंड आग्रहामुळे मोर्चात झालं. हा मोर्चा नवी महानगरपालिका चौकात निदर्शने केल्यानंतर आग्रा रोडमार्गे महाराणा प्रताप चौकात पोहोचला. या ठिकाणी संतप्त शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी भ्रष्ट मंत्र्यांच्या प्रतिमेला शेण चोपडत महिला पदाधिकाऱ्यांनी मंत्र्यांच्या प्रतिमांना जोडे मारत आंदोलन केलं. भ्रष्ट मंत्र्यांच्या विरोधात प्रचंड जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. याप्रसंगी शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, ग्रामीण जिल्हाप्रमुख हेमंत साळुंके, नरेंद्र परदेशी, भूपेंद्र लहामगे, भगवान करंकाळ, महानगर प्रमुख धीरज पाटील, प्रशांत भदाने, शानाभाऊ सोनवणे, महिला आघाडी संगीता जोशी, जयश्री वानखेडे, सुनीता शिरसाट, अरुणा मोरे, अरस्तुलबाई पारधी, भरत मोरे, संदीप सूर्यवंशी, सुनील पाटील, निंबा मराठे आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येनं या मोर्चात सहभागी झाले होते.
विधानसभेमध्ये आपण पाहिलं, मंत्री पत्ते खेळतायत.
राज्याचे गृहराज्यमंत्री आईच्या नावाने दारूचा बार चालवून बायांना नाचवतायत. संजय शिरसाट बेडरूममध्ये पैशाच्या बॅगा ठेवून बापाचा पैसा म्हणतायत. एक मंत्री या महाराष्ट्राच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अघोरी पूजा करून ओम भट स्वा म्हणतायत. हे असे सगळे कलंकित मंत्री ज्यांनी या महाराष्ट्राचा इतिहास कलंकित केला, या राज्याला लाज वाटेल अशी परिस्थिती निर्माण केली, त्यांचा राजीनामा मागण्याकरता अनेक वेळा राज्याचे विरोधी पक्षनेते, राज्यातील सर्व विरोधी पक्षनेत्यांनी राज्यपालांकडे मागणी केली, मुख्यमंत्र्यांना सांगितलं, पण मुख्यमंत्री आवत सज्जनतेचा आणतात आणि यांना सगळ्यांना पंखाखाली झाकण्याचं काम हे devendra_fadanvisच करतायत. या सगळ्यांचा, या चाळीस चोरांचा सरदार अलीबाबा म्हणजे devendra_fadanvis आहे. आणि म्हणून अलीबाबा चाळीस चोर चले जाओ हा संदेश देण्याकरता आज आम्ही या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार, आदित्य साहेब साहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनानुसार आमचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, आमचे शहर प्रमुख नीरज पाटील असतील, भूपेंद्र लामके असतील, सर्व आमच्या उपनेत्या शुभांगीताई पाटील असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने मा-, मा-, नेतृत्वाने हा मोर्चा जनतेच्या वतीने या ठिकाणी काढलाय. आणि अपेक्षा आहे हे नालायक सरकार राजीनामा देणार नाही, पण जनतेच्या समोर आम्ही यांची वस्तुस्थिती मांडण्याचा हा प्रयत्न केला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. गेल्या महिनाभरापासून कापडणे गावाचा पाणी प्रश्न मोठ्या चर्चेत आहे. कापडणेकरांची एकच मागणी आहे की गावाला शुद्ध पिण्याचं पाणी मिळावं. जो वनवास आठ व दहा वर्षांपासून कापडणेकर जनता शुद्ध पाण्यासाठी भोगत आहे तो कुठेतरी संपवा, एवढीच विनंती प्रशासनाला कापडणेकर जनता करीत आहे. त्याच अनुषंगाने न्याय मिळावा म्हणून सामाजिक कार्यकर्ते भूषण ब्राह्मणे यांनी ग्रामपंचायतीला पूर्वसूचना दिली होती की जर पंधरा ऑगस्टपर्यंत कापडणेकर जनतेला शुद्ध पिण्याचं पाणी मिळालं नाही तर मी सहकाऱ्यांसोबत आमरण उपोषण करेन. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी व police अधीक्षक यांना कापडणेकर जनतेनं निवेदन दिलं की महिनाभरापासून कापडणेकर जनता शुद्ध पाणी मिळावं म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करीत आहे आणि ते आंदोलन करून देखील न्याय मिळत नाही, म्हणून पंधरा ऑगस्ट रोजी आमरण उपोषणाला बसण्याची तयारी आंदोलकांची आहे. या संदर्भात सोनगीर police स्टेशन यांना कळविलं असता त्यांनी आमरण उपोषणाला परवानगी दिलेली नाही, म्हणून जिल्हाधिकारी व police अधीक्षक यांची परवानगी घेण्यासाठी निवेदन आणि अर्ज जिल्हाधिकारी व police अधीक्षक यांना देण्यात आले. आम्ही कापडणेकर जनता उपोषण लोकशाही मार्गाने करणार आहोत, त्यात कुठलाही प्रकारचं गैरकृत्य होणार नाही याचीही दक्षता आम्ही सर्व आंदोलक घेऊ. तरी आमचे ज्वलंत प्रश्न पाहून आम्हाला आमरण उपोषणाची परवानगी द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे केली आहे. याच भेटीदरम्यान जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शेख यांची देखील आंदोलकांनी भेट घेत आतापर्यंत आम्ही दिलेल्या निवेदनांचं काय झालं या संदर्भात विचारणा केली. त्यात मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी dhule तालुक्यातील बी डी ओ यांना आदेश दिले की कापडणे गावातील ज्या सतरा लाखांच्या फिल्टर प्लॅनमधून एक ग्लासही पाणी मिळालं नाही, संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीमध्ये टाकण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्याचं पत्र देखील बी डी ओ साहेबांनी सर्व आंदोलकांना दाखविलं. सोबत सन्माननीय मुख्य कार्यकारी साहेबांशी चर्चा करताना महाराष्ट्र जलजीवन प्राधिकरण योजनेसंदर्भात राहिलेल्या त्रुटी व क्वालिटी कंट्रोल तपासणी संदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी बी डी ओ यांना काळजीपूर्वक लक्ष घालण्यास सांगण्यात आलं. निवेदन देताना राजा पाटील, नवलांना पाटील, आत्माराम पाटील, भूषण ब्राह्मणे, राजेंद्र पाटील, जितेंद्र पाटील, ज्ञानेश्वर भामरे, विशाल शिंदे, दिनेश माळी, दादा पाटील, भूषण माळी, दुर्गेश पाटील, आकाश कुंभार, प्रणव बच्छाव, विनोद भामरे, सचिन मोरे, परवेज पिंजारी व कापडणे गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, मी भूषण ब्राह्मणे. आम्ही कापडणे गावातील सर्व नागरिक आज माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना नम्र निवेदन देण्यासाठी आलेलो होतो की गेल्या पंधरा जुलै पासून कापडणे गावामध्ये जो पाणी प्रश्न पेटलेला आहे, शुद्ध पिण्याचं पाणी अद्याप देखील कापडणेकर जनतेला मिळत नाही. याच्यासाठी गेल्या पंधरा ऑगस्ट पंधरा जुलै पासून आम्ही आंदोलन करीत आहोत. त्याच्यानंतर आम्ही शोलेस्टाईन पाणी टाकीवर आंदोलन केलं, थाळीनाथ आंदोलन केलं, मान्य सीओ साहेबांना निवेदन दिलं, असे विविध आंदोलन आम्ही केले. पण या आंदोलनाच्या माध्यमातून अद्याप देखील ग्रामपंचायत किंवा प्रशासन आम्हाला कुठल्याही प्रकारची दाद द्यायला तयार नाहीये. आम्हाला जे शुद्ध पाणी मिळायला पाहिजे याच्यासाठी आम्ही ग्रामपंचायतीला सांगितलं होतं की जर पंधरा ऑगस्ट पर्यंत आम्हाला शुद्ध पिण्यायोग्य पाणी ग्रामपंचायतीने पाजलं नाही तर आम्ही पंधरा ऑगस्ट रोजी कापडणे गावात छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे आमरण उपोषणासाठी बसणार आहोत. हेच निवेदन मान्य जिल्हाधिकारी साहेबांना देण्यासाठी आम्ही आलेलो होतो. त्यांनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि तात्कालिक कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. आम्ही आता प्रतीक्षेत आहोत की सन्माननीय महोदय आम्हाला उपोषणाची परवानगी देतात किंवा नाही, तर या प्रतीक्षेमध्ये आम्ही सर्वजण आहोत. पण जोपर्यंत कापडणे गावाला शुद्ध पिण्याचं पाणी मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही परिस्थितीत हे आंदोलन थांबणार नाही. बऱ्याच जणांचा गैरसमज असा आहे की बातम्या बंद झाल्या म्हणजे आंदोलन बंद झालं, तसं नसतं. प्रत्येक वेळेस दोन पावलं मागून पुढे सरकावं लागतं. त्याच पद्धतीने आमचे सर्व ज्येष्ठ मंडळी आमच्या सोबत आहेत आणि अशा पद्धतीने आम्ही पुढे वाटचाल करत आहोत. ही आंदोलनाची तीव्रता पुढे जाऊन निश्चितच वाढणार आहे. जोपर्यंत कापडणे गावाला शुद्ध पाणी मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. नाशिक येथील दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघातर्फे दिला जाणारा यावर्षीचा राष्ट्रीय दर्पण कार्यगौरव पुरस्कार dhule जिल्हा marathi पत्रकार संघाचे अध्यक्ष तथा सांज दैनिक खानदेश मैदानचे मुख्य संपादक मनोज गर्दे यांना जाहीर करण्यात आला आहे. याबद्दल सामाजिक कार्यकर्त्या तथा इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्ष प्रभा परदेशी यांनी पत्रकार भवनात मनोज गर्दे यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी पत्रकार भैया पारेराव, प्राध्यापक मोहन मोरे, पत्रकार संघाचे सचिव सचिन बागुल उपस्थित होते.
आमचे बंधू आदरणीय मनोज भाऊ गर्दे यांना marathi पत्रकार संघाचे लोकप्रिय जिल्हाध्यक्ष यांना दर्पण पुरस्कार हा जिल्हा नाशिक जिल्हा marathi पत्रकार संघातर्फे जो राष्ट्रीय दर्पण पुरस्कार आहे तो देण्यात आलेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम आम्ही आमच्या सर्व महिलांतर्फे आमच्या बंधूंचे खूप खूप अभिनंदन करतो. तसेच हा जो पुरस्कार मिळालेला आहे हा पत्रकारितेला चा म्हणजे खूप मोठा एक मुकुटसारखं, दर्पणासारखंच एक दर्पण दाखवणार आहे. आणि ह्या पत्र जो पुरस्कार मिळाला आहे त्याचा त्याच्यामुळे आमच्या शहराचं नाव आणि आमच्या शहराचं नाव महाराष्ट्रभर मोठं होणार आहे. आणि आमच्या भावाच्या लेखणीमुळे अनेक गोरगरिबांचे विनामूल्य न्याय मिळत असतात, त्या ते कार्य मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. दर्पणसारखं जे निश दर्पणमध्ये ओरिजिनल चेहरा जो आपल्याला दिसतो त्या पद्धतीनेच या लेखणीचा गोरगरिबांसाठी मोठ्या प्रमाणात सहकार्य होणार आहे अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि आमच्या बंधूंना पुनश्च आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळात त्यांची प्रगती अशीच मोठ्या प्रमाणात होत हीच आमच्या गणरायाचरणी आम्ही प्रार्थना करतो. धन्यवाद.
mee_maharashtra_news चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.